नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनकथेला सुरुवात करूयात. रामानंद स्वामींनी विचारलं, घराण्यातील कुणीच उरलं नाही? विठ्ठलपंतांनी नकारार्थी मान हलवली आणि म्हटलं, पाचव्या वर्षी माझी मुंज झाल्यापासून मी वैराग्यवृत्तीनं वागलो. आजवरचा काळ ज्ञानोपासना करण्यात व्यतीत केला. आता संन्यस्त वृत्तीनं राहून योगसाधना करावी आणि ईश्वर साधना करून देहत्याग करावा असा निर्धार करून आपल्या पायाशी आलो आहे. विठ्ठलपंतांकडे कौतुकानं बघत रामानंद स्वामी म्हणाले, खरं तर हे तारुण्य म्हणजे विषयभोग भोगण्याचे दिवस, सुखाचा संसार करून वंशवृद्धी करण्याचा काल. हे तसं बघितलं तर अकाली वैराग्य म्हणावं लागेल. हा वैराग्य विचार खरा नसून लटका वाटण्यासारखा आहे. तेव्हा आपण आणखी काही दिवस विचार करावा असं मला वाटतं. विठ्ठलपंत म्हणाले, माझ्या दृष्टीनं ते दिवस वाया गेले असं होईल. माझं वैराग्य सर्वस्वी खरं असून संन्यास हेच त्यावरचं उत्तर आहे असं मला वाटतं. कृपावंत होऊन आपण माझा स्वीकार करून माझे गुरु व्हा आणि मला संन्यास दीक्षा द्या. ठीक आहे, मुहूर्त पाहून तुला संन्यास दीक्षा देतो. प्रातःकालची वेळ होती. त्या मुहूर्तावर विठ्ठलपंतांना गंगास्नान करून यायला सांगण्यात आलं. त्यावेळी मठात रामानंद स्वामींचे अनेक भक्त उपस्थित होते. प्रातःकाळच्या वातावरणात घंटानाद आणि मंत्रघोष घुमत होता. संन्यास देण्याची सारी सिद्धता झालेली होती. स्वामींचा शिष्य बनून हा भावी संन्यस्त आपल्या गुरूंसमोर स्थानापन्न झाला होता. सारे मंत्रविधी पार पडले. त्यानंतर रामानंद स्वामींनी विठ्ठलपंतांना संन्यासाश्रमाची दीक्षा देताना प्रथम त्यांच्या अंगावरचे कपडे उतरविले. पुन्हा काही मंत्र म्हटले. एकदम त्यांचं लक्ष विठ्ठलपंतांच्या वक्षस्थलाकडे गेलं. त्यांच्या वक्षस्थलाच्या डाव्या बाजूला त्यांना मसाच्या स्वरूपात ओंकार चिन्ह दिसलं. तो मस न्याहाळत आणि ते उद्गारले, हे फार भाग्याचं चिन्ह आहे. वस्तुतः या महापुरुषाच्या पोटी अवतारी संतती जन्माला यायला हवी आणि याला आता मी संन्यास दीक्षा देत आहे. त्यांचे ते उद्गार ऐकून विठ्ठलपंत चपापले.
मग रामानंद स्वामींनी त्यांना दंडा आणि छाटी दिली. मुंडन केलेल्या विठ्ठलपंतांनी ती संन्यासी वस्त्र जेव्हा परिधान केली तेव्हा ते खरे संन्यासी दिसायला लागले. सारे उपचार संपल्यावर स्वामींनी त्यांना प्रश्न टाकला, हे आपलं संन्यासाचं रूप निरंतर टिकणार आहे ना? विठ्ठलपंत सहज म्हणाले, आपण तसा आशीर्वाद द्यावा. खोटं सांगून त्यांनीही संन्यासदीक्षा घेतली होती. त्यामुळे विठ्ठलपंतांचं मन त्यांना खायला लागलं होतं. रुक्मिणीची त्यांना अनिवार्य आठवण झाली. एका भोळ्या जीवाला आपण फसवलं आहे या गोष्टीची खंत त्यांच्या मनात दाटून आली. परंतु आता पुढे टाकलेलं पाऊल मागे घेणं शक्य नव्हतं. खोट्याचं खरं होणं शक्य नव्हतं. या खोटेपणाची त्यांना भावी काळात जीवाच्या मोलाची किंमत मोजावी लागणार होती या गोष्टीची त्यांना सुतराम कल्पना नव्हती. ते भीषण सत्य आज तरी अज्ञानात दडलेलं होतं. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.